नवनाथ बालाराम पाटील, वडवली गाव प्रमुख, कोणा मंडल भारतीय जनता पार्टी अध्यक्ष आणि वार्ता मग सहामधून मी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मी माझा वडवली कोळीवाड्यामध्ये माझ्या परिवाराच्या आणि मी नवनाथ बालाराम पाटील आणि भोलानाथ बालाराम पाटील असं कुटुंब, कैलासवासी विठ्ठल गणपत पाटील यांचे नातू म्हणून माजी पोलीस पाटील आमचे मोतीराम विठ्ठल पाटील, नामदेव विठ्ठल पाटील, सुरेश विठ्ठल पाटील, गजानन विठ्ठल पाटील सह कुटुंबाच्या वतीने हा सालाबादप्रमाणे गणेश उत्सव मोठ्या साजऱ्याने आम्ही खूप असा सर्व फॅमिलीच्या वतीने साजरा करतो. यावर्षी देखील आम्ही साजरा करत आहोत. आणि या आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी माजी मंत्री आमचे जगन्नाथ पाटील साहेब, आमचे माजी जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब, जिल्हाध्यक्ष कालच आमच्या पूजेला येऊन गेले, आमचे जिल्हाध्यक्ष नंदूदादा परब, आज अनेक नेते आमच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले, सर्व ग्रामस्थ आलेले, सर्व परिसराला सर्व बाप्पांचं दर्शन घेतलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार प्रकट करतो.